rajthackeray यांचा फोन आला म्हणून शांत बसलो, रामदास कदम यांचा गौप्यस्फोट. शिवसेना नेते रामदास कदम यांनी आज एक महत्त्वाचा गौप्यस्फोट केला आहे. रामदास कदम यांनी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्याबाबतचा गौप्यस्फोट केला. वैभव खेडेकर हा महाराष्ट्रातील सर्वात भ्रष्ट नगराध्यक्ष आहे. राज ठाकरेंचा फोन आला म्हणून मी शांत बसलो, अन्यथा अजून 7-8 गुन्हे दाखल झाले असते, असा गौप्यस्फोटच रामदास कदम यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. रामदास कदम यांनी पत्रकार परिषद घेऊन हल्लाबोल केला आहे. वैभव खेडेकर हा नावाचा मनसेत आहे, प्रत्यक्षात मात्र शिवसेनेचे अनिल परब, सदानंद कदम आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत काम करतो. तो जर मला संपवायला निघाला तर मी सोडेन का, असा इशाराच रामदास कदम यांनी वैभव खेडेकर यांना दिला आहे.
मी आजची पत्रकार परिषद घेतले त्याचा मुख्य उद्देश तोच आहे. माझ्याकडे मी सगळे त्या फाईल आणल्यात आणि याच्यामध्ये वैभव खेडेकर ते जे नगराध्यक्ष होते त्यांची अनेक प्रकरणं मी बाहेर काढली. सगळी प्रकरणं मी मुद्दा मांडली. जवळ 4-5 गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर, आणखी 7-8 गुन्हे दाखल व्हायचे बाकी आहेत. फक्त राजसाहेब ठाकरेंनी मला फोन केला, रामदासजी थांबवा, आता बस झालं, आपला जायतो, म्हणून मी थांबवलं. वैभव खेडेकर यांनी माझ्या मुलाच्या विरोधामध्ये 19ला राष्ट्रवादीसोबत उघडपणे प्रचार केला. कुठलीही मनसेची आणि राष्ट्रवादी युती नसताना मागच्या 5-6 वर्षामध्ये माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेणं, कुठल्या तरी क्लिप काढणं, मग ते पत्रकार परिषदेमध्ये घेऊन दाखवणं, म्हणजे अनिल परबला सोबत घेणं. आता अनिल परबचे आणि राज ठाकरेची युती नाही ना, नाही ना. मग तरी देखील संजय कदम, अनिल परब, वैभव खेडेकर हे अनेक वेळा एकत्रित दिसतात. उद्देश फक्त एवढाच की रामदास कदमांना त्यांच्या मुलाला खेडमधून संपवलं. माझ्या मुळावर तो उठला असेल तर तुला मी सोडेन का? मनसे म्हणून नाही, कारण राज ठाकरेने वैभव खेडेकरला घेऊन हा आमचा कदमच आहे. मीच त्याला जिल्हा प्रमुख केला होता. आणि म्हणून सगळी प्रकरण आपण तपासून घ्या, सगळे मी आणले तिथं. त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेला सांगितलं होतं की वैभव खेडेकरला अपात्र करायचं नाही नाही. मग हा वैभव खेडेकर आहे, उद्धव ठाकरेंचा आहे, राज ठाकरेंचा आहे, शरद पवारांचा आहे, आहे कोणाचा नेमका, आहे कोणाचा नेमका? म्हणून काल त्यांनी स्टेटमेंट दिली की मी मनसेचा आहे म्हणून माझ्यावर मला अपात्र केला नाही, चूक आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.